हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे दोन केक, एक आहे butterscotch आणि एक आहे mango cake. ठीक आहे, तर आपल्याला mango cake आहे, सॉरी butterscotch cake आहे, तो आहे आपला फोर मंथ्स complete झालेलं सेलिब्रेशन करण्यासाठी घेतलेला आहे कस्टमरने, आणि दुसरा आहे बर्थडेचा. तर हा आपला आहे थ्री हंड्रेड ग्रॅमचा butterscotch cake. खूप सिम्पल डिझाईन आहे, त्याच्यावरती फक्त आपल्याला final proper icing, proper finishing आणि त्याच्यावरती छोटे छोटे हार्ट्स काढायचे आहेत. ठीक आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण डिटेलमध्ये पहा. हां, जर तुम्ही आपल्या पेजवर नवीन असाल, फर्स्ट टाईम व्हिडिओ पाहत असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा पूर्ण व्हाईट पूर्ण व्हाईट केक आहे आणि त्याच्यावरती आपल्याला काढायचे आहेत येलो कलरचे हार्ट. तर येलो कलरचे हार्ट कसे काढायचे, आपण व्हाईट क्रीम घ्यायची, त्याच्यामध्ये येलो कलर मिक्स करायचा आणि जसं जेवढी क्वांटिटी तुम्हाला हार्ट काढायची आहे तेवढी त्याच्यामध्ये त्याच्या अंदाजाने क्रीम घ्यायची. एक दोन ते तीन टेबलस्पून क्रीम घ्यायची आणि त्याच्यामध्ये एक टेबलस्पून न्यूट्रल जेल ॲड करायचं. त्याने काय होतं तर आपल्या जी जे आपण हार्ट काढतो ना त्याला एक वेगळीच शाईन येते, चमक येते. त्याच्यामुळे त्याच्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे त्याच्यामध्ये न्यूट्रल जेल. ठीक आहे, तर ते पुढं आहे तरी पण मी आत्ता सांगते कसं करायचं प्रोसेस ते. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, डिटेलमध्ये व्हिडिओ पूर्ण पहा, डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. ठीक आहे, आणि हा आहे स्टीलचा स्क्रॅपर. ठीक आहे, हा आपला वन के जी केकपर्यंत आपण ह्याला प्रॉपर फिनिशिंग असते जी ना पूर्ण एक लाईन सिंगलमध्ये तसं आपण करू शकतो. फक्त आपलं क्रीमचं टेक्स्चर व्यवस्थित पाहिजे, आपली व्हिप क्रीम परफेक्ट व्हिप पाहिजे, जास्त व्हिप नाही झाली पाहिजे आणि जास्त पातळ पण नाही राहिली पाहिजे. परफेक्ट व्हिप असली ना की आपल्याला प्रॉपर फिनिशिंग याला देता येते. ठीक आहे, आणि वरतून आपल्याला प्लेन नाईफ करायचं, कारण वरती जी फिनिशिंग येते ना ती बाहेरची अशी क्रीम गेलेली असते, त्यानेच आपली प्रॉपर फिनिशिंग येते. नंतर स्क्रॅपर घ्यायचा, ठीक आहे, थोडंसं टच करायचं आणि आपलं टर्न टेबलला थोडं थोडंसं फिरवत जायचं. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा आपला केक आहे butterscotch cake. ठीक आहे, आणि अशा प्रकारे नाईफ क्लीन करायचं दरवेळेस, नाहीतर मग जे आपल्या क्री नाईफला थोडीशी क्रीम राहिलेली असते ना त्याने मग आपल्या केकचं टेक्स्चर चेंज होतं, म्हणजे त्याच्यावरती अजून वेगळीच एक नवीन डिझाईन येऊन जाते.
ठीक आहे, तर अशा प्रकारे आपला हा प्रॉपर फिनिशिंगमध्ये रेडी झालेला आहे. त्याच्यावरती मी चॉकलेट गनाशनेच फोर मंथ्स कंप्लीट असं टाकलेलं आहे. कंप्लीट म्हणजे त्यांनी फोटो पाठवलं होतं त्याच्यावरती एवढंच लिहिलेलं होतं, म्हणून त्याच्यावरती तेवढंच केलेलं आहे. आपले हे येलो कलरचे हार्ट आहेत, एकदम छोटे छोटे आहेत पण खूप छान वाटतात ते लुकवाईज. तर अशा प्रकारे आपला हा केक इथे कंप्लीट होत आहे आणि आपण लगेच दुसरा केक बनवणार आहे. हा पूर्ण येलो हार्टने कवर केलेला आहे. केक कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला मात्र विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. आपला हा दुसरा केक आहे, तर हा अर्जंटमध्ये ऑर्डर आली होती, त्याच्यामुळे मी हा गरम गरम बेस कट करते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, याच्यामध्ये त्याची स्टीम दिसते का नाही सांगू शकत नाही, पण एकदम गरम केक आहे, त्याच्यावरती हात पण ठेवू शकत नव्हते, एवढा गरम आहे. ठीक आहे, तर हा आहे आपला मँगो फ्लेवरचा केक हाफ के जीमध्ये. तर हे आहेत आपले सबस्क्रायबर्स आहेत, त्यांचा हा ऑर्डर आहे. त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ ते पण बघून जातील की आपला केक कसा बनला आहे. ज्यांना ज्यांना ऑर्डर द्यायची असेल त्यांना चान्स असतो ना की जे यूट्यूबवरती अपलोड करतात व्हिडिओ, तर त्याच्यामधून काय होतं की आपला केक कसा बनला आहे, कोणता त्याच्यामध्ये किती क्रीम यूज केले, कोणता फ्लेवरचा आहे, परफेक्ट आहे की नाही, सर्व डिटेलमध्ये बाहेर ज्यावेळेस केक खाण्याआधीच सर्व डिटेलमध्ये माहिती मिळून जाते. ते इथे मी घेतलं आहे शुगर सिरप. शुगर सिरपमध्ये एक ते दोन टेबलस्पून ॲड करायचं आपल्याला मँगोचा क्रश. ठीक आहे, इमल्शन जास्तीत जास्त अवॉइड करायचं कारण त्याच्यामध्ये कलर पण असतो आणि आपण कलर कमी करण्याचा म्हणजे कलरमध्ये कमी काम करण्याचा प्रयत्न केलेला असतो. मी तर जास्तीत जास्त मी कलरचं काम म्हणजे नसतंच माझ्याकडे, नॉर्मल बेसिक ऑर्डर असतात आणि कमी कलरमध्ये असतात. जे कलरचा असतो काम तो फक्त वरती जो डिझाईनचा असतो तो तेवढाच असतो, आतमध्ये मी काही इमल्शन वगैरे यूज करत नाही. तुम्ही इमल्शनच्या जागी एसेन्स यूज करू शकता, कारण त्याने काय होतं त्याच्यामध्ये फक्त फ्लेवर असतो, बाकी आपल्याला स्पॉन्ज व्हाईट असला तरी काही प्रॉब्लेम नाही की हा मँगोचा आहे मग तो ऑरेंज कलर्स पाहिजे त्याच्यामध्ये, हा पायनॅपलचा आहे म्हणून तो पायनॅपलचा येलो कलर पाहिजे, किंवा स्ट्रॉबेरीचा कलर असतो पिंक, तर कलर तो पिंक असतोच असतो पण कडू पण लागतो तो, त्याच्यामुळे जास्त करून कलर अवॉइड करायचे. व्हाईट तर व्हाईट पण फ्लेवर तो आहे ना, एवढंच पाहिजे बस. इमल्शन अवॉइड करायचे. इमल्शनचे साईड इफेक्ट आत्ता नाही पण नंतर जे कंटिन्यू कलर कलरचं खात गेले तर त्याचा परिणाम त्यांना तो नंतर होईल.
ठीक आहे, आपली सेहत महत्त्वाची आहे बस. इथं हा पण आपला व्हाईट क्रीममध्येच मी केक पूर्ण आयसिंग प्रॉपर करणार आहे. इथे पण मी कुठला कलर यूज करणार नाही, फक्त हां इमल्शन ॲड कुठे करायचं जे आपण वरती डेकोरेशनला वापरतो तिथेच. आणि इमल्शन कशासाठी यूज करायचं, फक्त न्यूट्रल जेलमध्ये मिक्स करायचं, ते पण ड्रॉपमध्ये, कारण ज्यावेळेस आपण स्पॉन्जमध्ये इमल्शन मिक्स करतो ना तर ते त्याची क्वांटिटी त्याच्यामध्ये जास्त असते, कारण त्याला परफेक्ट आपण हाफ के जी केक बनवतो तर एक टेबल स्पून तरी लागेल. पण ज्यावेळेस आपण न्यूट्रल जेलमध्ये आपण इमल्शन यूज करतो तर ते किती ड्रॉपमध्ये असतं, म्हणजे दोन ते तीन ड्रॉप, चार पाच ड्रॉप, फक्त जास्तीत जास्त पाच ड्रॉप, ते पण खूप झालं, एवढ्याची पण काही गरज नसते. कारण इमल्शन इमल्शनमध्ये फ्लेवर आणि कलर दोन्ही पण असतात. आणि हा केक मी लगेच बनवून त्यांना लगेच जस्ट लगेच देऊन पण आले होते, आमच्या बाजूच्याच बिल्डिंगमध्ये राहतात ते, त्याच्यामुळे. ठीक आहे, तर काही कस्टमर असतात की केक घ्यायला येतात आणि मग काही कस ऑर्डर असतात ते आपल्याला स्वतः डिलिव्हरी करावं लागतात, आणि जर लाँग डिस्टन्स असेल तर त्याचे डिलिव्हरी चार्जेस पण त्यांना पे करावे लागतात. आणि हा आपला आहे न्यूट्रल जेल, ह्याच्यामध्ये मी इमल्शन ॲड केलेला आहे दोन ते तीन ड्रॉप बस, कारण हा आपल्याला पूर्ण कवर करायचं नव्हतं, ड्रॉपिंग करायचं होतं. प्लस ह्याच्यामध्ये पण तो कवर झाला असता, पण असं ड्रिपिंग पण छान वाटतं. आणि ही माझी जी डिझाईन आहे ती झालेली आहे हिट. कोणताही केक असला तरी त्याच्यावरती ती खूप छान लुक येतो त्या डिझाईनने. चॉकलेट केकवरती तर मी व्हाईट ह्याने करते, व्हाईट क्रीमने, पण खूप लुक खूप खूप लुक म्हणजे बोलायचं कामच नाही, एवढा छान लुक येतो त्याने. ठीक आहे, अशाच प्रकारे आपले हे दोन्ही केक इथं रेडी झालेले आहेत. जर तुम्ही आपल्या पेजवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. ठीक आहे, व्हिडिओ पाहत असेल तर नक्कीच लाईक करा, नक्कीच शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. ठीक आहे, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी thanks for watching. याच्या केकवरती नाव टाकायचं होतं योगिता, हॅपी बर्थडे योगिता. त्याच्यासोबत हॅपी बर्थडेचं पेपर टॅग द्यायचा, दोन कॅन्डल आणि एक नाईफ. Order complete.